मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की रब्बी हंगामात बटाट्याची लागवड कशी करायची, कोणत्या जमिनीत करायची, कोणत्या बियाणांची निवड करायची, व्हरायटी कोणती निवडायची, खतं किती द्यायचे, पाणी व्यवस्थापन कसं करायचं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी काही गुपित उपाय करता येतील का, याविषयीचा आजचा हा सविस्तर व्हिडिओ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे Krishi Mitra या आपल्या नवीन मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज मी सांगितल्याप्रमाणे आज आपण बघणार आहे की जो बटाटा लागवड आहे, विशेष करून रब्बी हंगामामध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये जी बटाटा लागवड केली जाते, ही लागवड कधी केली गेली पाहिजे. तर रब्बी हंगामात बटाट्याची लागवड साधारणपणे एक 10 ते 15 ऑक्टोबरच्या पासून तर नोव्हेंबरच्या 15 नोव्हेंबर पर्यंत आपण बटाट्याची लागवड केली जाते आणि 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान जी लागवड केली जाते ह्या लागवडीला आपण रब्बी हंगामातील बटाटा लागवड असं म्हणलं जातं. याचं कारण असं की बटाट्याला थंड वातावरण जे आहे बटाटा पीक आहे, ह्या बटाटा पिकाला थंड वातावरण आवडतं. साधारणपणे जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असेल तर बटाटा पीक अतिउत्तम येत असतं. आणि जर खूप उष्ण वातावरण असेल तर बटाट्याचे जे कंद असतो, म्हणजे जो आपला बटाटा पोसणं म्हणतो आपण त्याला, तर तो पोसत नाही जर टेम्परेचर जास्त असेल तर. म्हणून जे बटाटा पीक आहे त्याला थंड वातावरण हे आवडत असतं आणि जे उत्पादन वाढीसाठी फायद्याचं असतं. आता त्याच्यामध्ये जमिनीची निवड करत असताना किंवा जमीन तयार करत असताना बटाट्यासाठी हलकी जमीन असावी, वालुकामय जमीन असावी आणि सेंद्रिय पदार्थ जास्तीत जास्त कुजलेलं जे शेणखत आहे ते शेणखत जर त्याच्यामध्ये कुजलेलं असेल तर ते चांगल्या पद्धतीने ती जमीन योग्य ठरते. जमिनीत पाणी साचलं नाही पाहिजे, पाणी धरून नाही ठेवलं पाहिजे, याची काळजी घेतली गेली पाहिजे. याचं कारण असं की पाणी जर का धरून ठेवलं, आपण जे बियाणं बटाट्याचं जे कंद बियाणं लावणार आहे हे जर का जमिनीत पाणी साचणार असेल, पाणी धरून ठेवणार असेल तर ते काय होतं की ते बियाणं ते सडतं आणि लागवड केल्यानंतर जे उतरून येणं म्हणतो आपण तर ते कमी होतं. लागवडीपूर्वी एखादा जो म्हणजे जमीन आहे त्या जमिनीची चांगली खोल नांगरट केली पाहिजे, एक दोन कुळाच्या पाळ्या केल्या पाहिजे किंवा रोटावेटर मारला पाहिजे, जेणेकरून जी जमीन आहे ती जमीन मऊ आणि भुसभुशीत होईल. याचं कारण असं की बटाटा हा जो कंद आहे किंवा बटाटा आहे तो बटाटा जमिनीमध्ये वाढत असतो, म्हणून आपल्याला जी जमीन आहे ती जमीन भुसभुशीत करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण जमीन आपल्या नांगरणी, वखरणी किंवा जे रोटावेटर आहे हे मारून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत टाका, न कुजलेलं शेणखत टाकू नका. त्याच्यामुळं बटाट्याचं जे बियाणं आहे किंवा बटाटा पोचण्याच्या काळामध्ये जे उनी म्हणतो, उंडवणी म्हणतो, ते लागण्याचे चान्सेस असतात. म्हणून चांगलं कुजलेलं शेणखत टाका, जेणेकरून आपला बटाट्याची साईज व्हायला याचा फायदा होत असतो. आता उत्पादन वाढवायचं असेल तर चांगल्या दर्जाचं बियाणं निवडणे, म्हणजे बियाणं आता दोन प्रकारचं असतं, एक बारीक बटाट्याचं बियाणं असतं आणि काही बटाटा मोठा बियाणाचा बटाटा भेटतो, त्याच्या ज्या खापा आहेत त्या खापा केल्या जातात. आता याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे जे बियाणे ते बियाणे आपण वापरू शकता. म्हणजे गोल पूर्ण जो बटाटा आहे, बारीक बोरीसारखा बटाटा येतो तोही वापरू शकता. मोठा बटाटा आहे तो मोठा बटाट्याच्या खापा करून सुद्धा लागवड केली जाते. पण साधारणपणे एक जे बियाणं वापरणार त्या बियाणाला 2 ते 3 काय पाहिजे, कोंब आलेले पाहिजे. हे एक अतिशय महत्वाचं आहे. आणि जे प्रत्येक बियाणाचा जो कंद आहे तो 30-40 ग्रॅम वजनाचा असावा आणि 2-3 डोळे त्याला किंवा कोंब म्हणतो आपण ते स्प्राउट किंवा जे डोळे म्हणतो आपण ते डोळे असावे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे बियाणं आपण निवडतोय तर ते बियाणं निवडत असताना ते जे लागवड आहे ती लागवड करत असताना त्या बियाणावरती कार्बेन्डाझिम अधिक पॅन्कोजेब किंवा अजून एखादे बुरशीनाशक असेल की जे जमिनीत गेल्यानंतर त्या जे बियाणे आहे त्या बियाणावरती बुरशीचा अटॅक होऊ नये म्हणून ते त्या बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये बुडून लावलं तर अतिशय द्रावणात बुडवायचं, थोडंसं सावलीमध्ये सुकवायचं आणि नंतर लागवड करायची. हे जर केलं तर बियाणाचं जे बुरशी जमिनीमध्ये गाडल्यानंतर तर ती बुरशी लागत नाही. आता जर व्हरायटींचा जातींचा जर विचार केला तर खुपरी प्रकारचं जे बियाणं आहे ते बियाणं चांगलं भेटतं. खुपरी ज्योती आहे, त्याच्यामध्ये खुपरी बादशाह आहे, खुपरी सिंदुरी आहे, अशा अनेक व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये खुपरी ज्योती ही चांगली व्हरायटी आहे, आपण ते सुद्धा याच्यामध्ये लागवड करू शकता. आता लागवड करत असताना रब्बी जे हंगाम आहे ह्या रब्बी हंगामामध्ये लागवडीची वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लागवड केली जाते. मग त्याच्यामध्ये सरीवरंब पद्धत एक अवलंबली जाते. त्याच्यानंतर आता आधुनिक पद्धतीनं मशीनच्या साहाय्याने जे आलेले आहे त्या मशीनच्या साहाय्याने काय केलं जातं की जे बटाटा लागवड ही बटाटा लागवड मशीनच्या साहाय्याने केली जाते, माणसांच्या साहाय्याने सुद्धा केली जाते. आणि त्याच्यानंतर जे यंत्र आलेले ह्या यंत्राच्या साहाय्याने सुद्धा काय केली जाते, लागवड केली जाते. आपल्याला सरीवरंबा पद्धतीने लागवड करायची का किंवा बेड पद्धतीवरती सुद्धा लागवड केली जाते, ठिबकचा वापर करून बेड पद्धतीवरती सुद्धा आपण लागवड करू शकता. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपलं शेत कसं आहे, आपली जमीन कशी आहे या पद्धतीने करू शकता. तर बेड पद्धतीवरती केली तर पाण्याचा निचरा होऊन खाली जातं आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर सरीवरंबा पद्धतीने गेलं तर ते जे बियाणं आहे किंवा ते जे उगवण आहे ती उगवण सरीच्या बरोबर मधोमध आली पाहिजे, जेणेकरून बटाटा त्या सरीमध्ये पोचला जाईल. अशा पद्धतीनं सरीवरंबा किंवा बेड पद्धतीचा आपण अवलंब करू शकता. साधारणपणे जर सरीवरंब पद्धतीचा असेल तर एक 45-50 सेंटीमीटरचं दोन सऱ्यांमधलं अंतर असावं आणि 20 ते 25 सेंटीमीटर अंतर दोन रोपांमधलं किंवा दोन बियाणामधलं असावं. म्हणजे जे बटाटा उगणार आहे तो साधारणपणे 20-25 सेंटीमीटर अंतरावरती उगवून येईल. आणि त्याच्यामुळे काय होईल, हे जे बियाणं आहे ते बियाणं लावल्यानंतर त्याची जी खोली आहे म्हणजे माती आड किती जाणार आहे तर ते साधारणपणे 5 ते 7 सेंटीमीटर पर्यंत गेलं पाहिजे. फार खोल गेलं तर उगवायला त्रास होतो, लवकर उगवत नाही किंवा कधी कधी ते उगवत सुद्धा नाही. तर साधारणपणे 5-7 सेंटीमीटर जमिनी आड माती आड केलं गेलं पाहिजे. म्हणजे साधारणपणे 45 सेंटीमीटर मध्ये दोन सऱ्यांचं अंतर किंवा दोन रो मधलं अंतर, 20 ते 25 सेंटीमीटर दोन बियाणांमधलं अंतर, दोन झाडांमधलं अंतर किंवा दोन कंदांमधलं अंतर आणि 5 ते 7 सेंटीमीटर खोलपर्यंत ते गेलं पाहिजे. अशा पद्धतीने लागवड केली. लागवड केल्यानंतर आपण त्याला हलकंसं पाणी दिलं गेलं पाहिजे. या पद्धतीने आपण लागवड करू शकता.
लागवड करत असताना आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो की खतं टाकले गेले पाहिजे का. साधारणपणे 10-26 किंवा 1840 आणि सिंगल सुपर फॉस्फेट, या 10-26 आणि 1840 पैकी एक आणि त्याच्या जोडीला सिंगल सुपर फॉस्फेट याचा एक डोस घ्या. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा माती लावतो, आता बटाटा याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की बटाटा लागवड केल्यानंतर त्याला एकदा दोनदा माती लावली जाते. आता यंत्राच्या साहाय्याने, बैलाच्या साहाय्याने किंवा माणसाच्या साहाय्याने याने माती लावली जाते. माती लावल्यामुळे काय होतं की जे बटाटे वरती लागलेले छोटे छोटे बटाटे, हे बटाटे माती आड जातात, बटाटे हिरवे होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की हे जे बटाटे येणार आहे हे बटाट्यांची साईज सुद्धा होते. त्याच्यामुळं या पद्धतीने आपण खत टाकलं, माती दिली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने याचा आपल्याला फायदा होतो. आता याचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन म्हणजे रब्बी हंगामामध्ये आपण बटाटा करतोय, थंडी असल्यामुळे काही पाणी जास्त लागत नाही, पण तरी पण आपल्याला चांगल्या पद्धतीनं एक वापसा बघून पाणी देणं गरजेचं आहे. परंतु पाणी देत असताना सुरुवातीच्या काळामध्ये काही नाही, परंतु नंतरच्या काळामध्ये जर बघितलं, जेव्हा आपण हा जो बटाटा आहे जमिनीमध्ये पोचत असतो त्यावेळेस काय केलं गेलं पाहिजे की आपण जे पाणी आहे ते पाणी त्याला योग्य वेळी दिले गेलं पाहिजे, कारण बटाट्याची साईज होत असताना झाडाची ताण वाढते आणि ती ताण वाढल्यामुळं त्याला पाण्याची गरज जास्त असते. त्याच्यामध्ये रोग कीड नियंत्रण एक मुद्दा आहे, पण त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर जे बियाणं वापरतोय, रोग किडी आहेत, ह्या सगळ्याचं जर आपण बघितलं तर या सगळ्याचा उत्पादन वाढीसाठी आपल्याला फायदा होत असतो. परंतु चांगलं बियाणं घेतलं, माती लावली, पाणी व्यवस्थापन चांगलं केलं आणि कंदवाडीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ते जे खत डोस आहे हे जर वापरले तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं बटाट्याचं जे उत्पादन आहे ते बटाट्याचं उत्पादन चांगलं भेटतं. बटाट्याच्या लागवडीनंतर साधारणपणे 90 ते 100 किंवा 105 दिवसापर्यंत बटाटा तयार होत असतं. झाडाची पानं पिवळी पडायला लागली, पाणी थांबवायचं, 10-15 दिवसांनी वरचे जे पाला आहे तो पाला काढून घ्यायचा आणि बैलांच्या साहाय्याने किंवा ट्रॅक्टरच्या नांगराच्या साहाय्याने, फन्नीच्या साहाय्याने बटाटे मातीतून मोकळे करायचे आणि मातीतून मोकळे केल्यानंतर त्याला माती लागलेली असते, त्याचा सावलीमध्ये ढीग घालायचा आणि 2-3 दिवस बटाट्याच्या पाल्याखाली झाकून ठेवायचं, जेणेकरून त्याची जी माती ती माती गळून पडते आणि क्लीन असा बटाटा आपल्याला मिळत असतो. अशा पद्धतीनं लागवडीपासून तर काढणीपर्यंत हे सर्वसाधारणपणे शेड्यूल अशा पद्धतीने करू शकता आणि बटाट्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपण कमवू शकता. शेतकरी बंधूंनो, याच्यावरचे जे बाकीचे डिटेल व्हिडिओ ते डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती वेगळ्या भागामध्ये घेऊनच येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय ज्या कमेंट येते कमेंट लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.